Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
ग्रामसेवक पाच पाच हजार रुपये मागतो.
आपला तालुका हा आदिवासी बहुल भाग. आदिवासी बांधवांना सरकारकडून अनेक योजना येत असल्या तरी त्याची योग्य ती माहिती नसल्यानं आणि प्रशासन त्या योजना राबवण्यात कमी पडत असल्यानं आदिवासींची आणि कातकरी बांधवांची कैफियत दिवसेंदिवस वाढत आहे. प्रधानमंत्री आवास योजनांसारख्या सरकारच्या काही धोरणांमधून देशातील मागासवर्गीय किंवा दुर्गम भागात राहणाऱ्या पात्र नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळतो. पण अनेकदा कागदपत्र देऊन शिंगढोळमधल्या कातकरीवाडीमधल्या लोकांना आजवर घरकुल मिळालं नाही. आमच्याकडून कागदपत्र घेतली जातात आणि त्यानंतर घरकुल आलं का असं विचारायला गेल्यावर ग्रामसेवक पैशाची मागणी करतात, असा धक्कादायक खुलासा वाडीमधल्या ग्रामस्थांनी केलाय. काहींना एकापेक्षा जास्त घरकुलं मंजूर झाले, पण आम्हाला आजवर घरकुलाचा लाभ मिळाला नाही असं म्हणत वाडीमधल्या लोकांनी त्यांची कैफियत मांडली. कित्येकांची घरं आणि छप्पर मोडकळीला आलेले आहेत. काही घरांमध्ये दहापेक्षा जास्त माणसं सुद्धा राहतात. लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक यांच्यासह अगदी जीव मुठीत घेऊन मोडलेल्या घरांमध्ये राहण्याची वेळ या बांधवांवर आलेली आहे. दारामध्ये पाण्याची पाईपलाईन सुद्धा आली आहे, पण ती बंद करून ठेवली आहे. अगदी वाळीत टाकल्यासारखी वागणूक असल्याची भावना ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर दिसली. घरापर्यंत जाण्यासाठी नीट रस्ता नाही, पाणी नाही, घरसुद्धा नाही, या त्यांच्या जिवंतपणी मरणयातना आहेत. नक्की घरकुल न मिळण्यामागे अडचण काय असा सवाल ग्रामसेवकांना विचारण्यात आला. आमच्याकडे ग्रामस्थांकडून घरकुलांचा विषय आलेलाच नाही. आम्ही घरकुल मिळण्यासाठी सर्वे करून पाठवून दिलाय. दोन हजार अठराला रचपे आणि जामरुख अशा दोन ग्रामपंचायती वेगळ्या झाल्या. आम्ही सर्वे करून पाठवून दिलाय, पण शासन स्तरावरून मंजुरीची यादी आलेलीच नाही. शासनाकडून अडचणी येत असल्यानं घरकुलं लांबणीवर पडली, अशी प्रतिक्रिया ग्रामसेवक दगडू देवरे यांनी दिलेली आहे. वर्षानुवर्ष घरकुलांसाठी संघर्ष करणारे आदिवासी आणि कातकरी आणि दुसरीकडे आवश्यक त्या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अयशस्वी ठरलेलं प्रशासन. जिवंतपणी मरणयातना सहन करण्यापेक्षा या आदिवासी आणि कातकरी बांधवांना पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीच्या बाहेर मोठं आंदोलन करावं लागणार हाच पर्याय वाटतोय. नाहीतर भ्रष्ट प्रशासनाच्या जात्यात सामान्य नागरिक भरडून मरणार एवढं नक्की.
नाव आलतं पण ते बोलतात का नाही, यादी काढली तर कोण त्याच्यात नावच नव्हतं, कोणाचंच नाही.
त्याच्यावर काही मला घरकुल भेटला नाही.
शिखर आम्ही पण प्रयत्न केली, नावं हे ते दिलं, त्याच्यावर काय आम्हाला परत घरकुल आलंच नाही. लोकांना चार चार पाच पाच आलं.
का घरकुल सगळीकडे आला, इथंच नाही बघा, इथं कोणालाच घरकुल नाही आला.
हां, आम्हाला घरकुलच नाही.
आमचे कागदपत्र घेऊन पण आम्हाला नाही आले.
म्हाताऱ्याच्या फक्त नावावर आलंय, त्याला दहा बारा पंधरा वर्ष वयाला आलं, पण माझ्या नावावर घरकुलच आलं नाही.
मग ग्रामसेवक काय सांगतो तुम्हाला?
तो बोलतो का आज देतो, उद्या देतो, परवा देतो, असं त्यांनी लावला.
ना ते घरकुल येतील कधी पाव पावसात ना मग आम्ही राहू कुठं?
उशीर झाला.
जर आता मिळाले तर आम्ही राहू ना, ना बांधू कुठं राहू पण ना पावसाळ्यात कुठं घा आम्ही भ- बिराड कुठं काढणार बाहेर? पोरं बाळ आहे ते कुठं ठेवणार आम्ही?
ग्रामसेवक पाच पाच हजार रुपये मागतो. नावं सगळ्यांची आल्यात,
यादीमध्ये नाव आलंय, पण आमचे कागदपत्र सगळे घेतलेत, पण बोलतात आम्ही गेलो होतो तर बोलतात का तुमची नावं नाही आली.
नाही आली.
नाही आले.
ही बघा, ही घर आमची, ही बघा कशी गाव गावला लोक सुधरून बसल्यात. नाही आई आमचीच वाडी खाली पडले ल पाडले. ह्या मेन मेन लोक आई,
हा ना, सगळीकडे नळ दिला पण आमच्या घरी नळ नाही दिला.
बरोबर का नाही? डबल डबल टिबल टिबल घरा घरकुला आली, मग आम्हाला का नाही?
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.